नमस्कार मंडळी, स्वागत आहे स्वामीज किचनमध्ये. आज आपण बनवणार आहोत श्रावण Special सत्यनारायणाचा प्रसादाचा शिरा, जो प्रसादात मिळणारा अतिशय स्वादिष्ट आणि सुगंधी असतो, एकदम मऊसूत आणि काही टिप्ससह मी तुम्हाला काही टिप्स पण देणार आहे. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. प्रसादाचा शिरा म्हटला की आपण असे सव्वा सव्वाचं प्रमाण घेतो. तर मी इथं वाटीने सव्वा वाटी रवा घेतला आहे, सव्वा वाटी साखर घेतली आहे, एक केळी घेतली आहे, काही ड्रायफ्रूट्स घेतले आहे आणि सव्वा वाटी तूप घेतलं आहे. तर आपण आता इथं सव्वा वाटी दूध आणि सव्वा वाटी पाणी घेऊ आणि ते उकळायला ठेवूया. तर इथं मी दोन्हीही मिक्स करून ठेवते आहे उकळायला. आता एका साईडला हे उकळते तोपर्यंत आपण आपला रवा भाजूया. हे भांडं साईडच्या गॅसवर ठेवून कढई ठेवते आहे रवा भाजायला. तर सर्वात आधी आपल्याला ड्रायफ्रूट्स भाजून घ्यायचे आहे. त्यासाठी इथं मी 2 चमचे तूप घालते आहे कढईमध्ये आणि गरम झालं तूप की त्याच्यामध्ये घालायचे आपल्याला ड्रायफ्रूट्स. तर आधी ड्रायफ्रूट्स भाजून घेऊ आणि एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर हे ड्रायफ्रूट्स मस्त लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचे. इथं बघा 2 मिनटं मी लालसर होईपर्यंत भाजून घेते आहे. आणि आपण घेतलं होतं एक केळी, तर ते केळी पण मी साईडला बारीक कापून ठेवला आहे, कारण आपल्याला रवा भाजताना केळी टाकायची आहे, त्यामुळे मी इथं आधीच कापून ठेवलं आहे. असं बारीक कापायचं, त्यामुळे रव्यामध्ये छान होतं ते. आता आपले ड्रायफ्रूट्स पण होत आले आहे, एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर इथं पूर्ण ड्रायफ्रूट्स मी एका प्लेटमध्ये काढून घेते आहे. आपल्याला हे लास्टला टाकायला पाहिजे आहे. तर आता रवा भाजायला घेऊया. अजून मी तूप थोडं थोडं करून टाकते आहे. आता रवा पूर्ण घालूया आणि मस्त मंद आचेवर 4-5 मिनिटं याला परतूया. तर इथं बघा रवा मस्त एकदम मंद आचेवर परतायचा, त्यामुळे आपला रवा छान भाजला जातो आणि मस्त सुगंध पण येतो त्या रव्याला. आता इथं मला थोडं तूप कमी वाटतंय म्हणून मी अजून थोडंसं तूप घालून घेते आहे 2 चमचे. तर असं थोडं थोडं करून आपलं 1 वाटी तरी तूप घालायचं, त्यामुळे आपला शिरा एकदम मस्त मऊसूत होतो. आता आपण बारीक कापून घेतलेलं केळी टाकून घेऊया. आपण केळी इथं घातल्यामुळे ते तुपामध्ये छान भाजले जातात आणि ते नंतर काळे पण पडत नाही आणि आपल्या शिऱ्याला पण एक छान चव येते. जर आपण केळी वरून घातली तर ती काळीसुद्धा पडतात आणि मुलांना पण खायला आवडत नाही. तर आता आपला रवा छान भाजून झाला आहे. आपण इथं थोडं थोडं करून हे दूध आणि पाणी जे उकळायला ठेवलं होतं ते टाकूया. असं थोडं थोडं करून टाकायचं आणि नंतर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. जर रवा बारीक घेतला असेल तर त्याच्यामध्ये थोड्याशा गुथळ्या होतील, तर गुथळ्या जाईपर्यंत पूर्ण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं.
तर जर रवा आपला जाडा असेल तर मस्त आपला शिरा पण छान फुलतो आणि गुठळ्या पण होत नाही. तर इथं बघा आता आपल्या रव्यामध्ये छान मिक्स झाला आहे. आता आपण झाकण ठेवून याला 2-3 मिनिटं वाफ काढून घेऊया. त्यामुळे आपला रवा पण छान फुलेल आणि मस्त पाणी पण छान मुरेल रव्यामध्ये. तर इथं बघा मस्त फुलला आहे आपला रवा. आता आपण साखर घालूया. तर इथं मी सव्वा वाटी साखर घेतली आहे. सव्वा वाटीच रवा पण घेतला होता, त्याला सव्वा वाटी साखर घेतली. तर हे प्रमाण अगदी बरोबर आहे, जास्त गोडसुद्धा होत नाही आणि एकदम कमी पण होत नाही. इथं बघा रवा किती छान फुलला आहे आणि साखर पण व्यवस्थित मिक्स झाली आहे. तर आता आपला रवा एकदम मऊसूद झाला आहे, मस्त एकदम प्रसादाचा शिरा जसा असतो तसा परफेक्ट झाला आहे. आपण आता ड्रायफ्रूट्स घालून घेऊया. ड्रायफ्रूट्स घातल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि
छपनांचा झुला तानांदी अंतुला झाजला चिले छान चालून.
आता एकदा आपण लास्टला एक वाफ काढून घेऊया आणि बस आपला प्रसादाचा शिरा रेडी आहे. तर इथं बघा मस्त वाफ आली आहे आणि शिरा पण मस्त फुलला आहे. तर आता सर्व करायला घेऊया आपला प्रसादाचा सत्यनारायणाचा शिरा. एकदम मऊसूत, मोकळा आणि अतिशय सुगंधी आणि स्वादिष्ट असा शिरा आपला रेडी आहे. हा गोड गोड प्रसाद नक्की करून बघा आणि कमेंटमध्ये मला सांगा कशी वाटली रेसिपी. आणि हो, रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि स्वामीज किचनला सबस्क्राईब करायचं विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका गोड रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.
छपनांचा झुला ताना.